पोलीस पथकं वैष्णवीच्या माहेरी आणि सासरी दाखल झाली. वैष्णवीला मारहाण केलेल्या वस्तूंचा करणार पंचनामा. निलेश चव्हाणवर अखेर गुन्हा दाखल. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी कारवाई, तर निलेशचा भाऊ आणि वडील चौकशीसाठी ताब्यात. रुपाली चाकणकरांविरोधात विरोधक आक्रमक. ठाकरे गटाचं आंदोलन, रोहिणी खडसेंचं पत्र. सोलापुरात पुरलेल्या अवस्थेत आढळला मुलीचा मृतदेह. मुलीच्या मृत्यूबाबत पत्नीचे पतीवर गंभीर आरोप. मनसे आणि ठाकरे गट युतीच्या फक्त चर्चाच, ठाकरेंच्या भूमिकेला मनसेचा ठेंगा. छगन भुजबळ पदाचा भुकेला माणूस, मनोज जरांगेंचा भुजबळांवर हल्लाबोल. पुण्यातील बनावट कॉल सेंटरचा पर्दाफाश, छापेमारीमध्ये पोलिसांकडून महत्त्वाचं साहित्य जप्त. आणि ट्रकच्या धडकेमध्ये अनेक वाहनं एकमेकांवर आदळली, पाच जण जखमी. मुंबई गोवा महामार्गावरचा अपघात.